तर मित्रांनो,
जितने भी यात्री डोज कैंप के अंदर है, जिनको दर्शन पे जाना होगा, आप लोग जल्दी करिए, लाइन अप हो जाइए
सकाळचे चार वाजले. आता आपण चार वाजता आपण आता ट्रॅकिंगसाठी चालू करणार आहे. चार वाजता नाही करत, पाच वाजता गेट उघडतात. चार वाजता लाईनीमध्ये उभा राहायचं आहे.
और एफ I D card अपने गले से लटका कर ही आगे जाइए.
आता आपण चंदनवाडीमध्ये आलो आहे. इथे फोटो सेशन चालू आहे. देखो, आता इथे पण चेकिंग आहे. इथं पण चेकिंग चेकिंग केल्यानंतर मग ट्रॅक चालू करायचा इथून आपल्याला. जिथं आपण थांबलेलो तिथून गाडी पंधरा किलोमीटर सोडलं आपल्याला. आता इथून ट्रॅक आहे. इथे पण आपले पूर्ण चेकिंग होते आपल्या सामानाची, की आपण काय म्हणजे कोणी काय वस्तू आतमध्ये घेऊन जाऊ नये, ज्या वस्तू आतमध्ये जी गरज नाही त्यांची. बरं, एक नंबर वातावरण झाले. सकाळचे सात वाजलेत, पण बघा कसं एकदम पूर्ण उजळलंय सगळं.
यात्रा में आपको किसी भी प्रकार की समस्या ना हो. जय भोले, जय बाबा.
हे बाबा, आता आपण यात्रेला चालू केलंय चालायला, ट्रॅकिंगला. हे बघा, चालले तर आपले सगळे पुढे. हे आपले किरण साहेब. काय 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 रे? धन्यवाद बोले. हे का आपल्याला एक रुद्राक्ष भेटले दोन. मित्रांनो, निसर्ग एक न नंबर दिसतोय, पण हा निसर्ग पाहण्यासाठी जी मेहनत करायला लागते ना, ती काय खरी नाही बाबा. हे एकच नंबर मेहनत आहे इथपर्यंत पोचायचं. हे हा निसर्ग बघायचं मला तर मेहनत, नाहीतर काहीच नाही. एक नंबर मेहनत आहे. मेहनत करून वरती चढा आणि या निसर्गाचा आनंद घ्या. मेहनत. आ हे बघा, हे आपण चढतायत. मित्रांनो, हे आपली महाराष्ट्राची गँग आहे सगळी. हे बघा, ही सगळी आपली महाराष्ट्राची गँग आहे. जय महाराष्ट्र.
आपल्याला एक बॅग घेऊन चढायला कंटाळा येतोय. हे बघा, दोन दोन तीन तीन बॅगी घेऊन चढतायत, पैशाने घेऊन चढतायत, पण चढतायत. बोलतायत ना, पापी पोटासाठी काय पण करायला लागते. हा मित्रांनो, जसं वरती चढेल ना तस तसं एक नंबर नजारे दिसत आहेत. आणि कुठली शूटिंग काढू ना काय नाही असं झालंय. म्हणजे हर एक पॉईंट चांगला आहे, हर एक हर एक नजारा, क्षण एक क्षण, हर एक क्षण.
ओम नमः शिवाय.
ओम नम. मित्रांनो, झाली आता आपली चढाई. किती किलोमीटर, कितना किलोमीटर आया?
अभी हम लोग अढ़ाई किलोमीटर से ऊपर आए.
अरे मित्रांनो, अढाई किलोमीटर आताशी आलोय, हालत खराब. हा हा घ्या, चढत आलोय. खतरनाक चढाई, एकदम खडी चढाई आहे. विचार करून या, यायचंय तर. हा, आणि पूर्ण मनाची शक्ती बांधून या, एवढी चढाई चढायची. जवळजवळ बत्तीस किलोमीटरचा ट्रॅक आहे, बत्तीस किलोमीटरचा. हे बघा, स्वतःची पण आणि नवऱ्याची पण बॅग घेऊन चाललायत. जय हो नारी शक्ती.
शेषनागला जायचंय.
मित्रांनो, आता आपण पिस्सू टॉप पार करून शेषनागच्या टॉपकडे चाललोय. तो तो किती किलोमीटरचा ट्रॅक आहे शेषनाग? इथून इथून आठ नऊ किलोमीटर बोलतायत, इथून आहे अकरा किलोमीटर बोलतायत किरण साहेब.
किलोमीटर बहुतेक.
पण ना एवढं आहे की हे निसर्ग बघितलं ना सगळं विसरून जातंय माणूस, विसरून जाते म्हणजे तसं दम तर लागतोयच, पण जाऊ द्या काय आता भोले बाबाचं आता दर्शन घ्यायचं म्हणजे एवढं करायला लागेल आपल्याला. हां, जबरदस्त.
बम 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 ओम नमो शिवाय.
बोले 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 ओम नमः शिवाय. दोन तारखेला उतरलोय जम्मूला, तर आज बर्फ बघितला एवढ्या दिवसाने.
चलोगे चलो
बघा, हा सगळा बर्फच आहे.
आजा.
एवढ्या दिवसांनी आज बघितला बर्फ. नमस्कार मित्रांनो, हे बघा देखावा. आम्ही ते तीन चार वाजताच आम्ही ते पोचलेलो नाक काय नागशेन काय
शेषनाग.
शेषनाग पॉईंटवर. पण अशी हालत होती की व्हिडिओ काढायची इच्छाच नव्हती. म्हणजे तुम्हाला काय सांगतोय बरं, असं वाटलं की जीव जातो काय, एवढी हालत खराब होती आमची जवळजवळ सगळ्यांचीच. इथे ऑक्सिजन लेवल कमीच आहे भरपूर. बघा तुम्ही बर्फ बघू शकता.
आणि हा आमचा टेंट आहे, हा टेंट आहे आमचा. इथं आम्ही अकरा जण झोपलेलो या टेंटमध्ये. खालकर इच्छाच नव्हती. आता पण बघा ती लाईन लागली यात्रा करूनची ट्रॅक सुरू करायला. आज बघू काय होतंय, ट्रॅक चालत होतोय का घोड्यावर बसून होतोय. आता शक्यतो चालणं तर होणारच नाही, पण कालच हाल एकदम खराब झालेली कालच. बघू आता भोलेबाबाचं नाव घेऊन चालायचं. हे आमचे सहसा तर रक्ते मग
नारद जी ने लाकर चिट्ठी ब्रह्मा जी को पहुंचाई जी, ब्रह्मा जी ने खोल के चिट्ठी, ब्रह्मा जी ने खोल के चिट्ठी सब देवों को सुनवाई।
भूत प्रेत भी न्यारे, भूत प्रेत भी नाले सारे, सबना दे ने रूप न्यारे, गौरा मानू व्याह आए, देखे कोई घरानी कमाला।
इथं आम्ही आता पिट्टो केला आहे, म्हणजे हे बॅग पूर्ण पिट्टोवर दिलेत आम्ही, बॅग सगळे पिट्टोवर दिलेत. आता आपण शेषनागवरतून निघालोय. शेषनागवरतून निघून हा आपला पहिला हॉल्ट आहे.
आता आपण नागशेषवरतून ट्रॅकिंग करत पंचतरलीला पोचलो आहे. इथे आपला आता एक दोन चौथा ट्रॅक आहे आपला इथे आपला इथे. आणि आपण काय चालत नाही, घोड्यावर बसून आलो आहे, कारण की चालायचे या ऑक्सिजनमुळे ह्याच्यामुळे काय हिंमतच झाली नाही, त्यामुळे बरं घोड्यावर बसून आलो आहे. नशीब बिचारा घोड्याने माझं वजन घेतलं. बघा शंकराचं चित्र काढले.
घराच्या बाहेरच होता.
आता आपण चाललोय बाबाच्या दर्शनाला. हा आपला शेवटचा स्टॉप होता. आता इथून डायरेक्ट आपलं बाबांचं दर्शन होईल आपल्याला, भोले बाबांचं. हे काय बघा लाईन उभं राहिले. लवकरच निघालो असतो पण जरा वातावरण खराब असल्यामुळे सोडलं नाही. आता वातावरण चांगलं झालं त्यामुळे सो आता यात्रेकरूंना सोडायची प्रोसेस चालू आहे. हे बघा हेलिकॉप्टर पण इथे उतरतात.
खायला पैसे वाचले विचार ना.